तळोद्यात जनता दरबार, जनसामान्यांच्या समस्या सोडविण्याचे आमदार राजेश पाडवींचे आश्वासन. गणेश मराठे, प्रतिनिधी. तळोदा शहरातील नागरिकांनी आपल्या अडचणी, समस्या थेट मांडण्यासाठी बुधवार दिनांक अठरा जून रोजी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. शहरातील विविध वसाहतीतील नागरिकांनी आपल्या परिसरातील समस्यांचा पाढा वाचत संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तब्बल तीन तास चाललेल्या या जनता दरबारातून रहिवाशांनी वीज, पाणी, रस्ते, गटारी, स्वच्छता यासारख्या मूलभूत समस्यांना वाचा फोडली. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी जनतेची गाऱ्हाणी ऐकून घेत प्रशासनाने लोकांच्या समस्या गांभीर्याने घेऊन तत्परतेने निराकरण करावे व जनतेचे प्रश्न मार्गी लावावे अशा सूचना दिल्या. तळोदा येथील माळी मंगल कार्यालयात आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर शशिकांत वाणी, कैलास चौधरी, अजय परदेसी, बळीराम पाडवी, दरबार पाडवी, गौरव वाणी, नारायण ठाकरे, निशा राजेश पाडवी, निलिमा मेहता, अनिता कलाल, शानुताई वळवी, तहसीलदार दीपक धिवरे, नगरपरिषद मुख्याधिकारी विक्रम जगदाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता तिरुपती पाटील, गटविकास अधिकारी राजेंद्र किरवे, उपजिल्हा रुग्णालयाचे रोहित वसावे, पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता नितीन वसावे आदी उपस्थित होते. यावेळी शहरातील डी बी हट्टी, प्रधान हट्टी, रामगड यांच्यासह विमलनगर, शंकरनगर, शर्मानगर, यमुनानगर अशा विविध नवीन वसाहतीतील नागरिकांनी गटारी, रस्ते, घरकुल, वीज, पाणी, स्वच्छता आदी मूलभूत समस्या मांडल्या. विजेमुळे तसेच गटारी व स्वच्छतेअभावी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत असून लोक वैतागले असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी आमदार पाडवी यांनी दोन दिवसांपूर्वी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांशी आपली बैठक झाली असून यावर लवकरच तोडगा निघेल असे आश्वासन दिले. तसेच पावसाळ्यापूर्वी गटारी व नालेसफाई करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. तर वीज वितरणचे तिरुपती पाटील यांनी शहरात ज्या ठिकाणी शंभर क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर आहेत ते बदलून दोनशे क्षमतेचे बसवण्यात येणार असून विजेचा भार कमी होऊन हा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचे सांगितले. दरम्यान विविध वसाहतीत चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून काही परिसरात टवाळखोर मुले रात्री बेरात्री रहिवाशांना त्रास देत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या. यावेळी आमदार पाडवी यांनी पोलीस अधिकाऱ्यांना रात्रीची गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी आम्ही रात्री गस्तीसाठी फिरतो, परंतु वसाहतीतील नागरिक तक्रार देण्यासाठी पुढे येत नाहीत, त्यामुळे पोलिसांना कारवाई करणे अडचणीचे ठरते, म्हणून नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन केले. रामगड परिसरातील रहिवाशांकडून घरकुल तसेच मूलभूत नागरिक सुविधा मिळत नसल्याच्या तक्रारी ऐकल्यानंतर आमदार पाडवी यांनी संबंधित जागा ही शासनाच्या मालकीची असून लवकरच शासन दरबारी पाठपुरावा करून ती जागा आपल्यासाठी उपलब्ध करून देत आपल्याला घरकुल तसेच नागरिक सुविधा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिले. दरम्यान एका निराधार वृद्ध महिलेची व्यथा ऐकून त्यांनी संबंधित महिलेला घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देत सर्वतोपरी मदत देण्याचेही सांगितले.
डीबी हट्टीमध्ये तीस ते पस्तीस वर्षापूर्वी बोरिंग करण्यात आली होती, मात्र ती कमकुवत झाल्याने पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवाय गेल्या कित्येक वर्षांपासून या परिसरात पथदिवे नसल्याने रात्री सर्वत्र अंधार पसरतो, असे गोविंद पाडवी यांनी सांगत रहिवाशांना पाणी व लाईटची मागणी केली. यावेळी आमदार पाडवी यांनी डीबी हट्टी परिसरात सौर विजेचे दिवे तसेच इलेक्ट्रिक पोल बसवण्याविषयी व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. चौकट घरकुल संदर्भातील प्रश्न लवकरच मार्गी लावणार. तळोदा शहरातील अनेक घरांच्या जमिनीच्या उतार्यावर बारगळ नाव असल्याने शहरात घरकुलसारख्या योजना राबविताना पालिकेला अडचणी येतात, तसेच लाभार्थ्यांना लाभापासून वंचित राहावे लागत आहे. या अनुषंगाने आदिवासी विकास राज्यमंत्री अशोक उईके यांची तळोद्यात आपण बैठक आयोजित केली असून या बैठकीतून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार असल्याचे आश्वासनही आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी दिले. जनता दरबाराला तळोदा नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग, वन विभाग, पाणी पुरवठा, महसूल विभाग, उपजिल्हा रुग्णालय, भूमी अभिलेख तसेच पंचायत समितीचे घरकुल, बांधकाम विभाग आदी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी विविध समस्या मांडत संबंधित अधिकाऱ्यांकडून त्यावर निराकरण करण्याविषयी उत्तरे जाणून घेतली. जनता दरबारातील समस्यांचे निराकरण करण्याविषयी तसेच संदर्भातील अहवाल तीस दिवसात आपल्याकडे सादर करण्याच्या सूचना आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी दिल्या. कार्यक्रमाला अमोल गोसावी, दारासिंग वसावे, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, प्रवीण वळवी, किरण सूर्यवंशी, अमन जोहरी, चेतन शर्मा, अक्षय जोहरी, सरपंच गुड्डू वळवी, कांतीलाल पाडवी, राजू प्रधान आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मुकेश कापुरे यांनी केले.
विलंब होतो हे पण मी मान्य करतो, परंतु आता आमदार साहेबांच्याच माध्यमातून आपण निधी उपलब्ध करून अतिरिक्त सर वर्कफोर्स उभा करतोय. पंधरा दिवसामध्ये किंवा फार फार तर तीन आठवड्यांमध्ये आपण अतिरिक्त पंचवीस तीस माणसं घेऊन रेग्युलर पावसाळी या सगळ्या कालामध्ये गटर सफाई होईल याची दक्षता नगरपालिकेकडून घेण्यात येईल.
वर्षापासून माझ्याकडे फक्त दोन फीटच्या लाईन आहेत साहेब. तर उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची मोटर पण उठत नाही. दोन तीनदा कॉलनीच्या लोकांनी मी अर्जही दिले साहेबांकडे, पाठवतो, येतोय ठेकेदार येतोय, काम करतोय, बस असं उत्तर मिळत आम्हाला. ह्याच्या पलीकडे कोणतंच उत्तर मिळत नाही. एक नेहमी लाईट डीम असते, थोडाफार व्होल्टेज झाला पडली, काल रात्रभर लाईट होती आमच्याकडे.
कुठली कॉलनी?
विमल नगर आणि रामकृष्ण नगर.
आप- आपण विमलनगर.
त्यांचे विभाग आणि पोलीस विभाग आणि इतर काही आरोग्याचे जे काही सुविधा पुरवणारे किंवा आदिवासी विकास विभाग आहे, वीज पुरवठा विभाग आहे आणि मग गॅस एजन्सीवाले आहे, असे काही छोट्या छोट्या समस्या असतात, परंतु त्या वारंवार शहरातले लोक जाऊन देखील त्या त्यांचं निराकरण होत नाही, त्या समस्या सुटत नाही. म्हणून आपण या ठिकाणी एक जनता दरबार एक दोन दिवसाच्या पूर्वसूचनेनुसार घेतला आणि जे जे लोक येऊ शकले त्यांच्या या ठिकाणी आपण.
नाही, नवरा नाहीये. हे लोकांचे कामं करतील, पोट भरतील. एवढी माझ्यासाठी विनंती करा दादा.
तुम्हाला काय पाहिजे? कुठल्या ठिकाणी राहता?
घरकुल, घरकुल. मला एक खाट जागा माहित तरी थोडी जागा दिली तरी चालन दादा मला.
जागा जागा तुमची स्वतःची आहे?
नाही हो दादा, मी लोकांच्या दारात पडलेली राहते, लोकांच्या दारात झोपलेली राहते, रात्रभर पाणी पडतं, बिलकुल जागा नाहीये.
जागा नाही तुम्हाला. ठीक है, तुमचं अ, वो, नाम लिख लो उनका, कहाँ पे रहते हो देख लो.
आपल्याकडे बाकी पण तक्रारी होतात, आपण त्याला तो डिसमॅन्टल करून परत करायला सांगतोय. ते काम आता ह्या आठवड्यात सुरू होईल. तर ते काम होतानाच इकडच्या बाजूला आतली जी आतली जी बाजू आहे तिथं पण आपण उतार अशा पद्धतीने ठेवतो किंवा त्या पण अर्ध्या रस्त्याचं काम करतोय की जेणेकरून ह्या दुकानांमध्ये पाणी पण जाणार नाही, ते पाणी पण स्मारक चौकात येईल. अशा पाणी केलेली आहे.
कधी कधी करणार कधी करणार आपण ते कधी करणार आहे
हे आता देशपांडे फोटो स्टुडिओचं काम सुरू होतंय ना सायमल्टेनियसली.
त्या टायमाला?
हां हां ही दुरुस्ती पण होईल आणि हे पण काम होईल. छोटं काम आहे तसं करून घेऊ.
म्हणजे ते अ, सत्यमपासून तर देशपांडेपर्यंत करताना
ते पुढे करताना इकडे जे आपल्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या, मला वाटतं आपल्यालाही बोलले लोक की थोडं तिथे ट्रॅफिक लगेच सुरू झाल्यामुळे थोडा रस्ता खराब झाला वगैरे, तो आपण त्यांच्याकडून परत करून घेतोय आहे.
हां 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 ओके,
ते परत करताना सत्यमपासून पुढे देशपांडेपर्यंतचं काम, स्मारक चौकातलं काम आणि ह्यांची जी गल्ली आहे ते छोटंसं काम सोबत खालू खोल खाली खोदावंच लागेल, कारण आता वर जर घेतलं तर अजून पाणी साचेल इकडे असं.
म्हणजे खाली खोदून करायचं आहे का ते मग अजून उंच वाढेल. ठीक आहे, ठीक आहे.
साहेब, रात्रीच्या वेळेस.
विलंबाने जर समजा जन्ममृत्यूची नोंदणी करायची असेल तर आपण अपील दाखल करू शकतो, अर्ज करू शकतो. आता मागच्या वर्षी काय झालं की त्याच्यावर स्टे आला सर, स्टे आला आणि त्याच्या बाबतीत कुठल्या यापूर्वी अशा स्पष्ट सूचना नव्हत्या, आता मात्र शासनाने शासन निर्णय काढून परिस्पष्ट आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे जन्ममृत्यू निबंधक आहेत त्यांनी प्रस्ताव तयार करायचा, त्यांनी पहिल्यांदा पूर्णपणे त्याची छाननी करायची, त्याचा अहवाल करायचा आणि अहवाल करून प्रस्ताव आपल्याकडे पाठवायचा. तर याच्यापूर्वी आपण जे काही प्रस्ताव घेतले होते त्याच्यावर आपल्याला कारवाई करता येत नाही, हे आपल्याकडेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं आहे. तर आम्ही सर्व जन्ममृत्यू निबंधकांना आम्ही पत्र दिलं की ज्यांचे ज्यांचे तुम्ही नॉन अवेलेबिलिटी सर्टिफिकेट देत आहेत, ज्याला दहा ब आणि दहा क मध्ये म्हणतात, दहा अ मध्ये, तर ते फक्त देऊ नका, त्याच्याबरोबर असा प्रस्ताव पण पाठवा. कारण प्राथमिक स्वरूपातली छाननी जी आहे ती जन्ममृत्यू निबंधकाने करायची आहे. त्यांचा खरंच जन्म त्या ठिकाणी त्या दिनांकाला झालेला आहे का, त्यांच्या प्रस्तावावर आपण फक्त सुनावणी घ्यायची आहे आणि सुनावणी घेऊन आपण त्याच्यावर निकाल द्यायचा आहे. तर तर शहरी भागामध्ये जन्ममृत्यू निबंधक जे आहेत रजिस्ट्रार ते सी ओ साहेब आहेत. ग्रामीण भागामध्ये जे आहेत ते, ते ज्या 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 ग्रामपंचायतीच्या हद्दीत झालेला असेल त्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आहेत. तर आता होत आहे काय की आपल्याकडे एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वी जे ए बी डी ओ होते त्यांनी ते रेकॉर्ड ठेवलेलं आहे. तर A B D O A B D O panchayat समितीने, त्यामुळे आम्ही त्यांना पण सूचना दिल्या आहेत की तुम्ही प्रस्ताव तयार करून पाठवा, कारण त्या जोपर्यंत त्यांचा अहवाल आपल्याला येत नाही किंवा प्रस्ताव येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर सुनावणी घेऊ शकत नाही. तर याच्यामध्ये ज्यांच्या मध्यंतरी जेव्हा स्टे आला होता, जी स्टेज होती त्या स्टेजनंतर फक्त आम्ही यांच्या प्रस्तावाची वाट बघतो. यांचा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यात पुढची कुठलीही छाननी न करता आम्ही सुनावणी घेऊन त्याच्यावर निर्णय घेणार आहोत.
याच कालावधीत जेव्हा मागणी वाढलेली असते तर वाढलेल्या मागणीमुळे सर्व्हरचा पण थोडा विषय असतो. हा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की याच्यावर आम्ही पर्याय म्हणून आमच्या कार्यालयातले जे वर्षभर फक्त तीनच लोक हे काम करत असतात, तर ह्या वेळेला आमच्याकडे प्रत्येक डेस्कला तीन डेस्क आहेत, प्रत्येक डेस्कला तीन तीन लोक काम करत आहेत. त्यामुळे त्याच्यावर शक्य तेवढ्या लवकर आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचं टार्गेट आहे की कुठलाही दाखला जो आहे तो दाखला सात दिवसाच्या आत देता यायला हवं. माझ्यासमोर आता नायब तहसीलदार साहेब पण आहेत. आ- आजच्या घडीला आपल्याकडे फक्त एक डेस्क जो एकच नायब तहसीलदार हँडल करत होते, ते आता दोन डेस्क दोन नायब तहसीलदार हँडल करत आहेत. त्यामुळे याच्यावर आपण शक्य तेवढ्या लवकर देण्याचा प्रयत्न करत आहोत.
हॅलो, आपण ते उपजिल्हा रुग्णालयातील ऑपरेशनचा आपण विषय काढला आहे, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे सर्जन आहे, गायनेकॉलॉजिस्ट आहे, पण भूलतज्ञ नसल्यामुळे आपल्याला जिल्हा रुग्णालयाचे भूलतज्ञ आहे त्यांच्यावर आपल्या अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे आपण रुटीनली आता जे गर्भपिशवीचे ऑपरेशन आहे, सीजर आहे किंवा संततीचे, ते आपण रुटीनली करतो. आणि जनरल सर्जरी जी आहे ती मी स्वतः करतो. ज्या साध्या भूलमध्ये असते त्याला भू भूलतज्ञाची गरज नाही, ती मी स्वतः करत असतो. मागच्या आठवड्यात आपण तीन सर्जरी केलेल्या आहेत. पण जेव्हा जेव्हा मोठ्या सर्जरी असतील त्यावेळेस आपल्याला नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथील भूलतज्ञ आहे त्यांचा टाईम घेऊन मग आपल्याला ते सर्जरी ठेवावं लागतात. त्यामुळे पहिल्यापेक्षा थोड्याशा सर्जरी कमी झाल्या आहेत, पण आपण जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आपण नंदुरबारच्या डॉक्टरशी कॉन्टॅक्ट करून जास्तीत जास्त सर्जरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना पत्र दिलेलंच आहे की आता जे बदलीचा सीझन चालू आहे तर आम्हाला जर एखादा भूलतज्ञ जर फुल टायमर आपल्याला इथे मिळाला जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाला, तर नक्कीच आपल्याला पहिल्यासारख्या जी सर्जरीची जी चांगली एक वाटचाल चालू होती तशीच आपल्याला करता येईल. धन्यवाद.
आपण कळवलं म्हणून जास्त लोकांपर्यंत माहिती गेली नसेल आणि दुर्दैवानं आपल्या टेंभारी हट्टी आणि पाडवी हट्टीमध्ये दोन ठिकाणी मयत झालं आहे म्हणून तिथले लोक येऊ शकले नाही. केवळ फक्त हा शहरापुरत्या समस्या आहे, ज्या काही आपल्या हट्ट्या आहे किंवा कॉलन्या आहेत तिथं काही ज्या समस्या ज्या पावसाळ्यात उद्भवू शकतात त्या ठिकाणी गटारी आहेत, पाण्याची सुविधा आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, इतर काही प्रश्न असतील त्या संदर्भात ते जाणून घेण्यासाठी आणि तत्काळ कसं लवकर सोडवता येतील यासाठी आपण हे जनता दरबार या ठिकाणी ठेवला आहे. त्यासाठी या ठिकाणी आपले ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणी साहेब, माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, कैलासभाऊ चौधरी, शहर अध्यक्ष जितूभाऊ माळी आणि महामंत्री बळीराम दादा, आमचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि खास करून आम्ही सोडवण्यासाठी मी मी स्वतः आणि सी ओ साहेब आम्ही त्या ठिकाणी फिरलो, त्यांची यंत्रणा होती, आम्ही फिरलो आणि पावसाळ्यामध्ये कुठेही पाणी तुंबणार नाही, कोणाच्या घरात जाणार नाही या दृष्टीने आम्ही उपाययोजना कशा करता येतील ते कालच आम्ही त्याची पाहणी केली आहे आणि त्यानुसार ते लवकरात लवकर आम्ही सोडवणार आहे.
एक मोठा विषय जो काही दिवसापूर्वी मांडला गेला की जे काही बारगळ जहागीरदारी आहे ह्या संदर्भात, त्या संदर्भात दोन दिवसा अगोदरच मी त्या ठिकाणी भांडे वाटप करताना सांगितलं की त्याच्यात काय करता येईल. तर त्यासाठी शासनातर्फे काय त्याच्या ठिकाणी मदत करता येईल त्या लोकांना शासनातर्फे, आणि त्यात खास करून आदिवासी हट्टे असल्याने त्या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री काय त्याला मदत करू शकतील का ह्या दृष्टीने आपण ते पाहणी केली. त्यानुसार ते थोडंसं माहिती घेतली आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण आदिवासी विकास मंत्र्यांना ह्या ठिकाणी बोलवलेलं आहे. ते स्वतः आदिवासी विकास मंत्री सव्वीस सत्तावीस दोन दिवस आपल्याकडे जिल्हा दौऱ्यावर ते येत आहेत, त्यांना आपण बोलवून घेतलंय. दोन दिवस थांबून त्या हट्टीतल्या लोकांच्याही त्यांनी काही तक्रारी असतील त्या ऐकून घेतील. आदिवासी विकास विभाग त्या ठिकाणी असेल, मग बारगळ असतील त्यांनाही त्या ठिकाणी आपण बोलवून घेऊ आणि कशा पद्धतीने ते समस्या सोडवता येतील. कारण सोडवायचं झालं तर एक तर आदिवासी विकास विभाग त्याला मदत करू शकतो, म्हणून खास करून त्यांना आपण त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. सव्वीस तारखेला येत आहेत, सव्वीस तारखेला देखील आपण बैठका लावू, हट्टी हट्टीतले काही प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवू आणि त्यांचे काही कागदपत्र असतील किंवा काय असतील ते आपण त्यांना दाखवू, त्यांचे निवेदन असतील ते त्यांना त्या ठिकाणी आपल्याला देता येतील आणि ते सोडवण्याच्या दृष्टीने शासनातर्फे काही धोरणात्मक निर्णय घेऊन काही मदत करता येईल का हे देखील आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. कारण अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आहे, चाळीस पन्नास वर्षापासूनचा प्रश्न आहे, तो कसा सोडवता येईल, शासन दरबारी जाऊन आपण ते कसं करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर नक्कीच त्याला पण आपण लवकरात लवकर सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आज या ठिकाणी जे काही पाण्याचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, घरकुलाचे प्रश्न असतील, घरकुलाचा विषय तोच आहे खास करून की हट्ट्यांमधील जागा जी आहे ही बारगळांच्या नावाने असल्याने तुम्हाला आठ नंबर मिळत नसल्याने काही त्या ठिकाणी नागरी सुविधा तुम्हाला देता येत नाही, घरकुलं देता येत नाही, इतर काही सुविधा देता येत नाही. तरी देखील नगरपालिकेतर्फे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला करता येईल आपण त्या ठिकाणी गटारी, पाणी अशी व्यवस्था करणे, लाईट वगैरे करण्याची व्यवस्था केलेली आहे. तर त्या दृष्टीने आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे. ज्यांची ज्यांची तक्रार असेल त्यांनी सांगावं, त्यांचं ऐकून घेतलं जाईल आणि लगेच त्या विभागाकडे पाठवल्या त्या ठिकाणी नोंदणी केली जाईल आणि लगेच त्याचा पाठपुरावा करून लवकर कसं सोडवता येईल. खास करून पावसाळ्यामध्ये जे काही समस्या उद्भवणाऱ्या आहेत, ज्या अडचणी निर्माण होणाऱ्या आहेत त्या आपल्याला आता सोडवायच्या आहेत. बाकीच्या समस्या तर चालू राहणार आहे, परंतु खास करून पावसाचा दृष्टिकोन समोर ठेवून आपण ही या ठिकाणी जनता दरबार आपण घेतलेला आहे आणि त्या आपण त्या त्या समस्या तुमच्या जाणून घेऊन त्या नक्कीच आपण पावसाळ्याच्या अगोदरच कसं सोडवायचा प्रयत्न करू तो आपण करणार आहे. तर त्या दृष्टीने सर्व विभाग या ठिकाणी बसलेले, पोलीस विभाग देखील आहे. काही ठिकाणच्या तक्रारी आहेत पोलीस विभागात, त्यांना तक्रारी द्यायची आहे की काही ठिकाणी रात्रीचे काहीतरी मुलं कुठं गांजा पीत बसतात, त्या वस्तीतल्या लोकांना त्रास होतो, अशाही काही तक्रारी आहेत, त्यांनीही त्या ठिकाणी मांडाव्या, लेखी स्वरूपात दिलं तर चांगलं होईल, त्यांना कारवाई करायला बरं राहील. अशा काही तक्रारी आहेत त्या आपण लेखी स्वरूपात द्याव्या, तोंडी स्वरूपात मांडाव्या. वैयक्तिक काही त्या ठिकाणी तक्रारी असतील तर त्या देखील वैयक्तिक तक्रारी म्हणजे तुमच्या नागरी सुविधांसंबंधित तक्रारी असतील त्या या ठिकाणी दखल घेतली जाईल आणि त्या ठिकाणी सर्व विभागामार्फत लवकरात लवकर त्या सोडवायचा आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्व यंत्रणा या ठिकाणी सर्व विभागाचे विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपलं ऐकून घेतलं जाईल आणि लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली जाईल. यासाठी आजचे हा जनता दरबार आपण या ठिकाणी लावलेला आहे. आपण सर्वांनी ज्यांना त्याच्या माईक त्या ठिकाणी दिला जाईल त्यांनी त्या ठिकाणी समस्या मांडायची आहे. आम्ही ते ऐकून घेतल्यानंतर संबंधित विभागाला आम्ही सांगू, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊ, त्याच्यावर काय निर्णय आपल्याला तोडगा काय काढता येईल ते देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा जनता दरबार आपण ठेवलेला आहे. आपण आता आपण सुरुवात करतोय. तर त्या ठिकाणी कोणी असतील त्यांनी त्या माईक त्या ठिकाणी आहे, माईक ठेवला ना, तर माईक त्यांनी माईक देतील ते आपण सांगावं त्या ठिकाणी.